नमस्कार, आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांवर धडाकेबाज चारोळ्या पाहणार आहोत. प्रजेला ज्यांनी मानले मायबाप, शत्रूचा उडाला थरकाप, स्त्रीला दिला मातेचा सन्मान, अशा छत्रपती शिवरायांचा आम्हाला आहे अभिमान, अशा छत्रपती शिवरायांचा आम्हाला आहे अभिमान. यापुढील चारोळी पाहूयात. अशी करारी नजर सदा, गनिमा भेदूनी पाही आरपार. अशी करारी नजर सदा, गनिमा भेदूनी पाही आरपार. शिवरायांमुळेच झाले स्वप्न स्वराज्याचे साकार, शिवरायांमुळेच झाले स्वप्न स्वराज्याचे साकार. शब्दही पडतात अपुरे अशी शिवरायांची कीर्ती. शब्दही पडतात अपुरे अशी शिवरायांची कीर्ती. राजा शोभून दिसे जगती, अवघ्या जगाचा शिवछत्रपती, अवघ्या जगाचा शिवछत्रपती. डंका शिवछत्रपतींच्या नावाचाच आजही वाजतोय जगती. डंका शिवछत्रपतींच्या नावाचाच आजही वाजतोय जगती. राखिले स्वराज्य आबाधित असे हे एकमेव शिवछत्रपती, असे हे एकमेव शिवछत्रपती. जाणता राजा माझा एकच असा होऊन गेला. जाणता राजा माझा असा एकच होऊन गेला. इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले कोरून गेला. इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले कोरून गेला. भगवा म्हणजे नुसता झेंडा अथवा निशाणी नाही. भगवा म्हणजे नुसता झेंडा अथवा निशाणी नाही. भगवा म्हणजे सह्याद्री, भगवा म्हणजे स्वराज्य, भगवा म्हणजे साक्षात शिवछत्रपती, साक्षात शिवछत्रपती.
ताठ होतील माना उंच होतील नजरा, ताठ होतील माना उंच होतील नजरा, या रयतेच्या राजाला माझा मानाचा मुजरा, या रयतेच्या राजाला माझा मानाचा मुजरा. जय भवानी, जय शिवाजी.